एकोणीसशे त्र्याण्णव mumbai बॉम्बस्फोट खटला, गुलशन कुमार मर्डर केस, दोन हजार आठ mumbai हल्ल्याचा खटला असे एक ना अनेक खटले लढवणारे, देशात विशेष सरकारी वकील म्हणून ओळख निर्माण करणारे Ujjwal Nikam आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून त्यांना उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्यासमोर mumbai काँग्रेसच्या अध्यक्षा Varsha Gaikwad यांचं आव्हान असणार आहे. त्यामुळेच mahamtbच्या मिशन लोकसभा दोन हजार चोवीस या मालिकेतील भागात आपण उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आणि सध्याची राजकीय स्थिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती आहे हे जाणून घेण्याआधी आपण या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेऊ. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पश्चिम आणि वांद्रे पूर्व या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो.
यातील विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून पराग अळवणी.
वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आशिष शेलार यांच्या रूपानं भाजपचे दोन आमदार आहेत, तर चांदिवली विधानसभा मतदारसंघातून दिलीप लांडे आणि कुर्ला विधानसभा मतदारसंघातून मंगेश कुडाळकर यांच्या रूपाने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे दोन आमदार आहेत. त्यानंतर वांद्रे पूर्वमध्ये काँग्रेसच्या तिकिटावर झिशान सिद्दीकी विजयी झाले होते, परंतु झिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. याचाच अर्थ उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी पाच जागांवर महायुतीचं वर्चस्व आहे. तर कलिना विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे संजय पोतनीस आमदार आहेत. त्यामुळे विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं विचार केल्यास नक्कीच उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे. उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय इतिहास थोडक्यात जाणून घेऊ. या मतदारसंघाचा राजकीय इतिहास सांगायचा झाल्यास हा मतदारसंघ कुणावरच अन्याय करत नाही असं आपण म्हणू शकतो. काँग्रेस, डावे पक्ष, समाजवादी, भाजप, शिवसेना अशा सर्वच पक्षांनी या लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे या लोकसभा मतदारसंघाने आजपर्यंत पाच महिला खासदार देखील निवडून दिले आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पहिल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे नारायण काजोळकर खासदार झाले होते. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे श्रीपाद अमृत डांगे आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनचे गोपाळ माने निवडून आले. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे बासष्टच्या लोकसभा निवडणुकीत नारायण काजोळकर यांनी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवत विजय मिळवला. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सुद्धा या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचाच खासदार राहिला. एकोणीसशे त्र्याहत्तरला झालेल्या पोटनिवडणुकीत या मतदारसंघातून भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या उमेदवार रोजा देशपांडे विजयी झाल्या. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पुन्हा एकदा या मतदारसंघातून कम्युनिस्ट पार्टीच्या अहिल्या रांगणेकर यांनी विजय मिळवला. तर एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून जनता पार्टीच्या उमेदवार प्रमिला दंडवते विजयी झाल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या शरद दिघे यांनी पुन्हा एकदा या लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात घेतला. पण पाच वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात पहिल्यांदा सेनेचा झेंडा फडकला. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेस, पुन्हा एकोणीसशे शहाण्णव मध्ये शिवसेना असा खेळ चालत राहिला. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या लोकसभा मतदारसंघातून रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष रामदास आठवले खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि maharashtra चे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी या लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. पण दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत मनोहर जोशींचा काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांनी पराभव केला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या प्रिया दत्त यांनी या लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवला. पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पूनम महाजन यांनी प्रिया दत्त यांचा एक लाख शहाऐंशी हजार मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात पूनम महाजन विरुद्ध प्रिया दत्त असा सामना झाला. यावेळी पूनम महाजन यांनी प्रिया दत्त यांचा एक लाख तीस हजार मतांनी पराभव केला. यावेळी भाजपनं पूनम महाजन यांच्या जागी विशेष सरकारी वकील Ujjwal Nikam यांना तर काँग्रेसने प्रिया दत्त यांच्या जागी Varsha Gaikwad यांना मैदानात उतरवलं आहे. Varsha Gaikwad सध्या mumbai काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत. सोबतच धारावी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार देखील आहेत. त्यांचा हा विधानसभा मतदारसंघ दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात येतो. त्या या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक देखील होत्या. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेला. त्यामुळे त्या पक्ष नेतृत्वावर नाराज देखील होत्या. त्यांची नाराजी दूर करण्यासाठीच त्यांना उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आल्याचं बोललं जात आहे. पण त्यांच्या उमेदवारीला स्थानिक काँग्रेस नेत्यांकडून विरोध होत आहे. काँग्रेस नेते नसीम खान यांनी गायकवाड यांच्या उमेदवारीवरून नाराज होऊन काँग्रेसमधील सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे Varsha Gaikwad यांना पक्षातूनच विरोधाला सामोरं जावं लागत आहे. दुसरीकडे Ujjwal Nikam राजकारणात नवखे असले तरी maharashtraतच नाही तर संपूर्ण देशात त्यांची विशेष सरकारी वकील म्हणून ओळख आहे. त्यासोबतच त्यांच्याकडे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी पाच आमदारांचं पाठबळ देखील असणार आहे. त्यामुळेच या लोकसभा मतदारसंघातून Ujjwal Nikam भाजपच्या विजयाची हॅट्रिक घडवून आणू शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.